छान मग.
वा नंदलाल shahir, मस्त काम आहे तुमचे. तुम्ही म्हणता का शब्द समजत नाही, बरं माझे शब्द समजत नाही, पण तुमचे तरी शब्द समजून राहिले का हो?
नाही.
तुमचे तरी शब्द समजून राहिले का?
हा?
मी प्रश्नाची मांडणी, तुमचे उत्तर मी प्रत्यक्ष दिले, माझ्या प्रश्नाच्या उत्तर मी स्वतः सोडून दिला. मग माझ्यानं नाही जमला तर तू काहून नाही दिलास रे बाबा आपला प्रश्न?
हो.
तू काहून नाही सोडून लावला पब्लिकले?
बापरे.
का मग तू कशी ऐकले का? अरे तुझ्यापाशी प्रश्नाच्या उत्तरच नाही हा, तू का पब्लिकला सांगणार आहेस?
अरे.
का सांगणार आहेस?
अहो करम नाही धरम नाही तर का
मला म्हणायचे आहे, अरे बाबा, यावेळेस आपण गाणं म्हणतो, गाणं म्हणतो तसा प्रश्नाचा उत्तर मी पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे ना? मी काय म्हणत असतो, असा दम पाहिजे.
तसा फॉर्म पाहिजे, तसा दम पाहिजे.
कोण सून आणि त्या सुनाच्या गर्भामध्ये कोणाचा कोण होता?
पोटामध्ये गर्भ काय सांगणार?
अरम नाही करम, पाप नाही धरम. अरे जा हटा, सामने की कहता मैं नहीं पूछता इसके सामने तेरे को प्रश्न जवाब सवाल. अरे ज्या ते माझ्या प्रश्न नाही देऊ शकत तर तू काय करू शकतेस का?
shahiri कोण्या कामाची?
का काय करू शकतेस?
महिना
माझ्या प्रश्न सुद्धा सोडवू नाही शकत. मी तुझ्या एक फुल नाही फुलाची पाकळी देऊन राहिलो, पण तुझ्या प्रश्न तुझ्या पब्लिकने सोडवून तर दाव.
सांग ना बादशाह.
ते भाऊ येऊन राहिले, मजा नाहीत मध्ये गमतीने. कशी मजा येईल, कशी मजा येईल,
बापरे. हा हा
काय होणार अशाना?
नाही
म्हणून तू म्हणते का माझ्या हे आहे, माझा आवाज आहे, मानतो.
आवाज काही गर्व पण
हो, 3 दिवस झाले लगातार सिंगलचे कार्यक्रम चालू आहेत. आज दुय्यम, उद्या पुन्हा चांदुरीला माझी दुय्यम आहे. शाहीर शेषरा विरुद्ध रुंदा
रुंदाताही शिवाली कलगी कलगी.
सावित्रा शाहीरच्या चांदुरीला. तेथून येईल हातोडीला दुय्यम आहे, तेथून येईल तुमच्या सातोड्याला सिंगल आहे. समजले का?
हा असं करून पाय म्हणा रोज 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 मग कसं फाटते
2 दिवस गॅप ठेवली फक्त मी. काय वाटते मी नाही सांगत, म्हणून तुला नाही हा गाणं नको येऊ, मला काही घेणं देणं नाही. एक सवाल का एक जबाब सवालचा गाणं देतो आणि एक छोटीशी प्लाटिंग काढतो. ऐक, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू श्रीमाननीय कला गंधर्व समितीचे अध्यक्ष आणि तेच नव्हे तर पॅकेज काढणारे भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष पुरुषोत्तमजी बोंद्रे साहेब, मान्यवर शाहीर यांच्याकडून माझ्या पार्टीला 201 रुपयाची प्राईज झाली. त्यांना सत्यक्ष प्रणाम, लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
धन्यवाद.
अरे दिखा दे तू अपनी ताकत, घबराता है क्यों?
क्यों क्यों?
आ शेषराव साहेब घाबरू नको, नको, काहीच नाही करत का मी, काहीच नाही करत.
अरे बापरे, अरे
दिखा दे तू अपनी ताकत, घबराता है क्यों?
क्यों
नाव तेरा है नंदलाल भाव, तू शर्माता है क्यों?
क्यों?
shahiri है ज्ञाना ज्ञानाची, फसली दोघाची हाय जोड, बसली आहे पब्लिक लावतील आपली एकामेकावर होड.
अरे वा,
का काय होऊ लावतीस,
बाई बाई
नाहीतर मग म्हणशील का कोणची होत ज्ञानाध्यानाची.
कोणती असं
आणि ज्ञानाध्यानाची शायरी झाल्या पाहिजे.
ज्ञाना झाल्याची पाहिजे नाही का?
आणि त्या ज्ञानाध्यानाच्या शायरीसाठी आपल्याला काय करावं लागते?
काय करावं लागते सांग.
आणि भाऊना प्रश्न विचारला पुन्हा सांगून देतो एक वेळा, याच्यानंतर तुला प्रश्न मी तुला परिपूर्ण देतो.
कोणता?
बाबा माझा साठाच तेवढा आहे.
तुम्ही काय सांगू राहिले?
बाबा श्रीराम शाहीरचा चेला हो,
अहो तुम्ही काय सांगू राहिले होते नाही सांगत आहे?
मी श्रीराम शाहीरचा चेला हो, पुरा साठा भरून मापाशी.
हा
तर असा एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मूर्त नाही आणि तिच्या निर्माता कोण?
कसा? हा ओके बाई.
सर्व देते माये लोक देऊ नाही दिला असं आमचे भाऊ काहून तू मोठा गॅस.
हा
तर मान्यवर शाहीर प्रश्न ऐकून घ्या. अलोपी देवी, त्या देवीचे नाव आहे अलोपी देवी, त्याचा मूर्ती नाही आणि प्रयागराज हे शक्तीपीठ आहे, हे शक्तीपीठ आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर याच्यानंतर मी तुमचा प्रश्न ऐकत नाही, मी तुम्हाला प्रश्न सांगत आहे.
हा काय नको.
मला भरलं तुझ्या वार ग,
हा
मला भरलं तुझ्या वार ग,
मी तुझा
वार ग,
मला
एकमतासाठी माझ्या काळाला दुखते, जेव्हा बघतेस तू माझ्या काळा, जेव्हा बघतेस तू माझ्या काळा, मन आमदार झाल्यासारखं वाटते, जेव्हा बघतेस तू माझ्या काळा, मन आमदार झाल्यासारखं वाटते.
हा हा
आता तरी माझ्या गाणं समजत असून सांगली साहेब साहेब, नाही तर मग तुमच्या कानाच्या जवळ माईक लावा लागेल. हा तुम्हाला समजून राहिले बाबा माझे शब्द ऐकते माझ्या शायरीला ऐकायला काहून का माझ्या शायरीचे कान बंद झाले, सगळ्या बापूचे आमच्या बापूचे कान बंद झाले, म्हणून ऐका मी काय म्हणतो.
हम्म तेल टाका लागते एंडीचा.
मला तुझ्या ठरव सावर, असा मारू नको ताव. अरे तू मारशील नाही तर मी मारीन दैल्या. अरे तू मारशील नाही तर मी मारीन दैल्या. पहिले आपली तु औकात पाय, पहिले आपली तु औकात पाय. हिजड्या जातीच्या रे रान बायल्या, पहिले आपली तु औकात पाय. हिजड्या जातीच्या रे रान बायल्या. मला तुझ्या सर्व ठावर, असा मारू नको तावर. तू मारशील नाही तर मी मारीन दैल्या. पहिले आपली तु औकात पाय, पहिले आपली तु औकात पाय. हिजड्या जातीच्या रे रान बायल्या, पहिले आपली तु औकात पाय. हिजड्या जातीच्या रे रान बायल्या. आता नंतर शाहीर साहेब म्हणतील का मला रान बायल्या म्हणला नाही मान्यवरजी.
का म्हणा? बायल्या म्हण. हा, तुला नाही म्हणत म्हणा.
शाहीर पहिलेच म्हणला का तू ज्ञाना ढण्याची कर. कोण कोणाला म्हटला? जेव्हा भीष्म पिता त्या शिखंडीला म्हणते, ए तू माझ्यापर्यंत हाकून आली, पण तू पहिले आपली अवकात पाय म्हणते.
हा,
शिखंडीला कोण? तो भीष्म पिता. तो भीष्म पिता, भीष्म पित्मा तो त्या शिखंडीला म्हणते का पहिलं आपली तू अवकात पाय, हिजड्या जातीच्या रे राहण्या बाईला.
ओके माय.
त्या भीष्म पिताने म्हणते, कारण हा भीष्म पित्मा त्या शिखंडीले म्हणू लागला.
हा,
ते शिखंडी त्याने म्हणते पहिले आपली तू अवकात पाय, हिजड्या जातीच्या रे रांडा बाईला.
तिच्या जातीच्या तुला बायल्या.
नाही तर मी तुले नाही म्हणणार, तुले नाही म्हणणार.
हा,
ऐक मी काय म्हणतो म्हणून.
तेव्हा तो काय म्हणते?
काय?
मला जरी तुझी ही प्रतिज्ञा नसती, जिरवलो असतो तुझी आज मस्ती. मला जरी तुझी ही प्रतिज्ञा नसती, जिरवलो असतो तुझी आज मस्ती. करू नको थावर, असा मारू नको तावर, तू मारशील नाही तर मी मारीन दैला. पहिले आपली तु औकात पाय, पहिले आपली
ए तू आपली ते औकात पा.
हिंद्या जातीच्या रे रान बायल्या, पहिले आपली तु औकात पाय. हिंद्या जातीच्या रे रान बायल्या. असा मारू नको तावर, माझ्या तुला सर्व ठावर, तू मारशील नाही तर मी मारीन दैल्या. पहिले आपली तु औकात पाय, पहिले आपली तु औकात पाय. हिंद्या जातीच्या रे रान बायल्या, पहिले आपली तु औकात पाय. हिंद्या जातीच्या रे रान बायल्या. तेव्हा ते म्हणते, आज जरी प्रतिज्ञाने माझे हात जरी बांधले नसते, आज हा प्रतिज्ञाने माझे हात जरी बांधले नसते तर मी तुले आज तुया वाट लावलो असतो, तुझी चांगली वाट लावलो असतो.
तो वाट चांगलीच.
कोण म्हणते शिरकंडी,
शिखंडी म्हणते कोणाला?
त्या भीष्मच काढली.
भीष्मा म्हणजे
हा नाही तर म्हणशील का मले शाहीर, आता तू काही बोलशील, काही बोलणार नाही, अबाचबा बोलणार नाही मान्यवरजी, आणि मी गलत shahiri करणार नाही.
तुले म्हणत
गाणं म्हणीन, गाण्याचा आधार देईन, नाही तर गाणं म्हणणार नाही. ऐक समोरच्या कडव्यामध्ये काय म्हणतो म्हणून. प्रतिज्ञा सुनी बांधले हात, लावलो असतो तुझी आज वाट, लावलो असतो तुझी आज वाट, लावलो असतो तुझी आज वाट. प्रतिज्ञा सून बांधले हात, लावलो असतो तुझी आज वाट. लावलो असतो तुझी आज वाट. शाहीर क्षेत्राचे हे बोल आहे नाही बोल, तू मारशील दैल्यात मी मारीन दैल्या. पहिले आपली तु औकात पाय, पहिले आपली तु औकात पाय, हिजड्या जातीच्या रे रांड बाईल्या. पहिले आपली तु औकात पाय, हिजड्या जातीच्या रे रांड बाईल्या. तेव्हा आमच्या ठेकेदाराच्या म्हणणं एक छोटीशी प्लाटिंग काढा. ठीक आहे माझे बाबा, 15 ते 20 मिनिटाची सुंदरशी प्लाटिंग आहे.
भाई भाई
पहा, दोन मुलं असताना ते आई बापाने कशी परीक्षा होते. आपण आई बापासाठी मोठे कष्ट करतो आणि ते मुलं काय करतात ऐका काय म्हणतो.
त्याचप्रमाणे आमचे आजोबा भास्करजी भुरे मुक्काम शहापूर यांच्याकडून माझ्या पार्टीला 101 रुपयाची प्राईज झाली. त्यांना सदस्य प्रणाम, लाख लाख शुक्रिया, धन्यवाद. कारभार ने ग कारभार ने माझ्या लाडाचे नारी नारी शिला शिला अगं हे शिला.
कारभारी रायाजी नाथा राया राया माय नाथा वाय मला कशाला वाज दिला नाथा माय काय ना रे हो?
मला हे सांग, आपले दोन मुलं आहे.
होई ना.
एक मुलगा नागपूरला राहते, एक मुलगा इकडे राहते.
खरी. होय.
एका मुलाने ड्युटी लागली आहे, एक मुलगा आपला शिक्षण केला आहे, पण त्याला ड्युटी नोकरी लागत नाही.
हा. खरी गोष्ट आहे.
पण त्याच्यासाठी आपला काहीतरी मनामध्ये खंत वाटते.
कशाची हो?
कशाची म्हणजे एका मुलाला ड्युटी आहे, एक मुलगा नागपूरमध्ये चांगला आलेशान आहे आणि एक मुलगा माझ्या शेतामध्ये राबून राहिला आहे.
कारभारी.
आणि आपण
अव नशीब करे तर कोण नाही करे नाता माय. अव नशीब करे तर कोण नाही करे राया नाताजी. अव नशीबाचं खेळ नाता रायाजी नाताय.
म्हणून मी काय म्हणतो, हो
अहो नशिबाचा खेळ आहे. नशिबामध्ये जसं तसं होती. अहो नशीब करे तर कोण नाही करी, तसं जोराचं आहे का हो कोणाच्या नशिबाला?
मला सांग, आपण दोघे म्हातारे आहो, आपल्याला चालणं होत ना, हातामध्ये गाडी टेकन आले हो, पण आता त्या मुलासाठी काहीतरी करावं लागते.
काय नाता?
आणि चाल मी काय म्हणतो, थोडासा स्वयंपाक बनवून ठेव, मी शेताकडे जातो, शेताकडे घुमून येतो आणि मग आपण त्या मोठ्या मुलाच्या गावले जाऊ नागपूरला आणि 2-4 दिवस रमण गमन आपल्या घरी येऊ आपण.
अहो काळ्या मण्याची नाही घर धन्याची. अहो काळ्या मण्याची न घर धन्याची, पतबाई सन्मानाची गळ्यात. अवतारा जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात. साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात.